अध्यक्ष महोदय, या दोन्ही तालुक्याचा मी अभ्यास केल्यानंतर असे लक्षात आलं की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या, त्या तक्रारीपैकी बहुतांश तक्रारीचं निराकरण झालं आणि दोन्ही तालुक्यामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये इंडिव्हिज्युअल नुकसानीचे ज्या तक्रारी होत्या ते निकाली लावण्यात आलेले आहे आणि जिल्हाधिकारीकडे किंवा माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भात बैठक घेऊन आपले दोन्ही जे तालुके आहे, चांदवड आणि देवळा, याच्यातले प्रकरण निकाली, जे बाकीचे जे प्रकरण राहिलेले आहे ते क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे थांबवण्यात आलेले आहे. मूळ प्रश्न या संदर्भामध्ये लक्षवेधीमध्ये असा आहे की NDRFच्या निकषामध्ये अतिवृष्टीची मदत सरसकट सर्व शेतकऱ्यांना करण्यात आली. विमा कंपनीने मात्र मदत करत असताना इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी दिलेल्या त्या तक्रारीपैकी सुमारे 90% प्रकरणामध्ये मदत केलेली आहे. सन्मान्य सदस्यांशी चर्चा केल्यानंतर ही बाब लक्षात आली की त्यांचं असं म्हणणं आहे की NDRFच्या निकषामध्ये जेव्हा आपण सरसकट मदत केली तर मग पीक विमा योजनेमध्ये देखील सरसकट मदत करणे क्रमप्राप्त होते. परंतु शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या त्या मात्र मर्यादित होत्या, त्या सर्व शेतकऱ्यांनी विमा काढलेल्या सर्व शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या नव्हत्या. मी या संदर्भामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा काय तरतूद अशी लक्षात आली की इंडिव्हिज्युअल तक्रारी आवश्यक आहे. हीच विमा योजनेमध्ये हीच अडचण होती आणि त्यामुळे ज्या प्रकरणी तक्रार झाली नाही आहे त्या प्रकरणी विमा कंपनी क्लेम देत नाही आहे. या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकाऱ्यांना परत हे क्लेम सेटल करण्यासाठी निर्देश शासन स्तरावरून देण्यात येईल आणि त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विमा योजनेची मदत कशा पद्धतीने देण्यात येईल त्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
बोला राहुलजी, बोला थोडक्यात.
याच्यामध्ये माझी कलेक्टर महोदयांना, मंत्री महोदय, आपण जे सूचित करणार आहात त्याच्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की असे पंचनामे विमा कंपनीनी जे पंचनामे 2-2, 3-3 महिने उशिरा केले त्याचे आपले शासकीय पंचनामे आपण कलेक्टर महोदयांना सूचित करून ते विमा कंपनीला ग्राह्य धरायला आपण सूचना करणार आहात का?
शेतकऱ्यांनी ज्या प्रकरणी तक्रारी दिलेल्या आहे त्या सर्व तक्रारी निकाली काढण्यात येईल. मुद्दा असा आहे की ज्या प्रकरणी इंडिव्हिज्युअल तक्रारी नाही आहे त्या प्रकरणी NDRFच्या निकषानुसार सरसकट मदत करता येईल का, तर तशी तरतूद नियमात दिसत नाही आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी मिड क्रॉपमध्ये तशा पद्धतीची ऑर्डर काढणं अपेक्षित होतं, परंतु ते या केसमध्ये झालेलं नाही आहे. तरी या संदर्भामध्ये हे सदर प्रकरण जिल्हाधिकारीकडे परत पाठवण्यात येईल आणि जर काही या संदर्भामध्ये अडचणी निर्माण झाल्या तर
सभागृहाची वेळ लक्षवेधी संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
त्यांची चर्चा करून सदर प्रकरणी बैठक लावून योग्य ती मदत करण्यात येईल.
शेवटचा प्रश्न.
अध्यक्ष महाराज, हा प्रश्न प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी निगडीत आहे. माझ्या बागलाण मतदारसंघातील जवळजवळ 2024मध्ये 56,000 शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता, पण प्रत्यक्षात आता त्यांना 9,000 लोकांना हा विमा देण्यात आला आहे. बाकीचे अजून 50,000 शेतकरी असे आहेत की ते विमापासून वंचित आहेत. माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एकूण नाशिक जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांनी विमा काढलेला होता आणि आत्ता किती शेतकरी असे वंचित राहिलेले आहेत?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सदर प्रकरण कापणी पश्चातचा नाही आहे, हा अतिवृष्टीचा नुकसानीचा विषय आहे. त्यामुळे अशा प्रकरणी इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी प्राप्त झालेल्या आहे त्या सर्व तक्रारीचं निराकरण या ठिकाणी करण्यात आलं. त्यापैकी फार थोड्याफार ज्या शिल्लक आहे त्या शिल्लक प्रकरणामध्ये देखील गुणवत्तेवर निर्णय या ठिकाणी.